आमच्या जिल्ह्याचे सर्वेसर्वा आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, तसेच आमच्या संपूर्ण जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब आणि आमचे लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आदरणीय आमदार साहेब, तुम्हा सर्वांचं समस्त दुंडगेकर ग्रामस्थ, आया बहिणी, माता बहिणी, लहान मुलं, ढोरं गुरं या सर्वांच्या वतीनं मी तुमचं लक्ष वेधितो साहेब. ही जमीन आमच्या हक्काची आहे. दुंडगे सर्वे नंबर गायरांमधील पाच गट गट नंबर पाच मधील चाळीस एकर जमीन आपण हस्तांतरित करून आपलं काम जोराने चालू केलं आहे साहेब. ह्या जमिनीवरती महत्त्वाचा विषय म्हणजे दोन हजार एकोणीसला गावाला पुराने वेढा घातला. पुराने वेढा घातल्यानंतर आमच्या गावाला लहान मुलांना, गुरा ढोरांना राहायला बसायला जागा नव्हती. पाण्यानं गा गाव पुरा मातला होता. त्यावेळेला ह्या जाग्याचा आम्ही सहारा घेऊन इथे आमचा उदरनिर्वाह केला. त्याचसोबत आमच्या गावातील शंभर टक्के पूर्ण जमीन ही दलदलीची, पाण्याची, चिखलाची आहे, जे वर्षाचा पोशिंदा.
भरपूर असंतोष निर्माण झालेला आहे आणि माझी प्रशासन पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे, कृपया आमच्यावर अन्याय अत्याचार होईल असा प्रयत्न तुम्ही करू नका, माझी विनंती असेल. आणि गावाचा हा संदेश जो आहे, आक्रोश जो आहे, आपल्या सर्वांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचावा एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
इकडे इकडे इकडे. तर भविष्यामध्ये तुम्हाला याची किंमत मोजावी लागेल. आज हे सगळे लोक शांततेने आंदोलन करतायत आणि शांततेनेच करतील, पण शांततेचं आंदोलन करून जरी तुम्ही जर उभारला हा प्रकल्प तरी मला वाटतं हे सगळं काचेचं आहे आणि आमच्या पोरांना हातामध्ये दगड घेऊन ते फोडायला सुद्धा फारसा वेळ लागतो. किती गुन्हे किती काय करतात हे तुम्ही करत राहा. मी माझ्यातर्फे सुद्धा सांगतो की मी किमान पन्नास त्यांचे पॅनल फोडणार. असं प्रत्येक जण जर बोलायला लागला तर तर मग किती गुन्हे लादले तरी चालतील. पहिल्यांदा आम्ही महात्मा गांधींच्या अत्यंत सत्याच्या मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने हा लढा उभारणार आहोत. या दुंडगे गावाने जे जे सगळे बायका मुलं सगळे यायला लागलेत दोन हजार एकोणीसच्या हे सगळे तुम्ही लोकांना काय त्रास झालेत, काय यातना झालेत हे बघितलेलं आहे. मी शासनाला एवढीच विनंती करतो की यांचं गायरान छोटं आहे, अनेक ठिकाणी दोनशे एकर, चारशे एकर, पाचशे एकर, सातशे एकर इतकं गायरान पडू नये, ते लोक देण्याला सुद्धा इच्छुक आहेत. तिथे ह्या प्रोजेक्ट त्यांनी उभा करावा, पुन्हा एकदा सर्वे करावा आणि हा दुंडग्याच्या माती जो प्रोजेक्ट यांनी लादलेला आहे तो लादलेला प्रोजेक्टला आम्ही तीव्र पद्धतीने विरोध करणार आणि विरोधाला जोपर्यंत हे हटणार नाही तोपर्यंत दुंडगेकरांची भूमिका जी असेल त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील.
गायरान आमच्या हक्काचे, गायरान आमच्या हक्काचे.
दुंडगे दुंडगे गाव यांचा एकजुटीचा, दुंडगे गाव एकजुटीचा.
काय सांगाल की आज आपण बहुसंख्येनं स्त्रीवर्ग इथे उपस्थित आहात आणि तुमच्या मनामध्ये काय खदखद?
कब्जा देण्यापूर्वी कोणाची संमती पाहिजे साहेब?
नाही साहेब, ज्या दिवशी कब्जा केला होता त्या दिवशी पण आम्ही आंदोलन केलेलं आहे.
कोणाची संमती?
आम्ही शांतपणाने आंदोलन केलं. आमचं काही एक ऐकायचं ऐकायच्या अगोदर त्यांनी अनधिकृतपणे आमच्या खडीचा कब्जा घेतलेला आहे. हे आम्हाला, आमच्या जनतेला, आमच्या गावाला हे मान्य नाही. आमचा अधिकार आमच्या मुलासाठी, आमच्या भवितव्यासाठी आम्हाला परत मिळाला एवढीच आहे.
आमचं गाव आमच्या वाडवडिलापासून ही जमीन हे शाबित करून ठेवलेली आहे. आज ह्या गाव ह्या घडीपासून आमचं गाव ह्याच्या टेकडाच्या गळ्याला आहे. उद्या जर पाऊस अतिवृष्टी झाली, माळी गावासारखं जर झालं तर आमची परिस्थिती काय? त्यावेळेला ह्या शासनानं थोडा तरी विचार करायला करायला पाहिजे होता. आज आमच्या पोरांना किंवा कुणाला खेळायला मैदान आहे, जनावर बघितलं तर आज आमच्या गावात पन्नास ते साठ मुलं हे आहेत, तरुण मुलं, मग कामधंदा नाही ते, त्यांनी दुधाचा धंदा हे केलाय, त्या धंद्यावर आता आमचं हे चालणार. आणि अशा परिस्थिती ही खडी जर शासन चाळीस एकर जर घेत असेल, राहिलं काय? हो भाग राहिला, मग यात आमचं कसं होणार? त्याच्यासाठी आमचा निषेध आहे.
पुराचा तडाखा परिमाण झाली तर दुसरी जागा आमच्या गावाला राहायला नाही. खालून लोक वरती आसरा घ्यायला येतात. एवढं असून सुद्धा शासन कुणा गावाला विचारत नाही, काय नाही, एकदम शासनाच्या ताब्यात देते. म्हणजे आम्ही गाववाले काय करणार? आणि गावावर हे एकदम अन्यायकारक आहे, शासनाचं अन्यायकारक राहिलेला प्रकल्प आहे. जबाब देणार आणि हे कुठल्याही परिस्थिती आंदोलनाचं मोडून काढणार. गाव आमचं सर्व एकत्र आहे, एके आहे गाव, असं काय त्यांच्या विचार
निवेदन निवेदन आम्ही आमदारला दिलं, सुद्धा स्वतः त्यांच्या घरी जाऊन निवेदन दिलंय, तरी सुद्धा ह्या गोष्टीची ते अजिबात दखल घेत नाहीत. त्याच्यामुळेच आम्हाला हा निर्णय, आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागला.
जाणीवपूर्वक कब्जा घेतलेला आहे हो.
लोकप्रतिनिधीकडून दखल झालेली नाही.
नाही, नाही.
मुळातच विषय कसा आहे बघा, की गावाला शेत जमीन कमी आहे, ती दलदलीची आहे. त्यामुळे गावातल्या सगळ्या शेतशिवाराचा सगळा पसारा आमचा इथं होतो. आणि वाडवडिलांनी श्रमदानातून एक तलाव बांधलेला आहे, ज्याच्यामध्ये जनावर गावची पूर्ण पाणी पितात. आमचं एक दै- दैवत इथं आहे, एक गौळदेव म्हणून मंदिर इथं आहे आणि आमच्या मुलासारखी जमीन आहे.
मंदिर.
आणि वाडवडिलापासून ही आबाधित केलेली जमीन आज जर आमची जमीन शासनानं अशी अरेरावी किंवा दंडुकेशाही वापरून जर काढून घेतली तर आम्ही जिवंत असून मेल्यासारखी जगणार आहे इथून पुढचं जीवन. त्यामुळे शासनानं हा बळाचा वापर थोडा कमी करावा, आमचा विचार गांभीर्याने घ्यावा. कारण तसं बघायला गेलं गावातला सगळा शेतीचा पसारा असू देत, मुलांना खेळाचा व्यायाम असू देत, गाई गुरांना चारा असू देत, या खडीवर आम्ही आजपर्यंत त्याचा वापर केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आता बघितलं तुम्ही दोन हजार एकोणीसला जवळपास दहा ते पंधरा घरं पूरग्रस्त झाली आणि ती पूर्ण पुनर्वसन गावचं आम्ही बऱ्याच दिवसापासून त्याच्या प्रयत्नात आहे. पुनर्वसन पूर्ण गावचं ह्या जमिनीवर होणार आहे.
नमस्कार, न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज
चाळीस एकर गायरान शासनानं जाणीवपूर्वक कब्जा केलेला आहे. ते गायरान आमचं आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भावना आहे.
तुम्ही आज काय करणार?
हंगामस्ती काही करणार नाही, काम बंद करणार, रीतसर आंदोलन करणार.
मग यापूर्वी तुम्ही या, या गोष्टीचं निवेदन वगैरे दिलं आहात?
आमच्या प्रतिनिधींनी दिलेलं आहे.
मग आता या जमिनीचा कब्जा पण झालेला आहे आणि प्रत्येक.